सांगली जिल्हा पोलीस दलात कार्यरत असलेल्या डॉबरमन जातीच्या गुन्हेशोध पोलीस श्वान कुपर याचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. कुपर श्वान 6 ऑगस्ट 2019 रोजी जन्मले होते व त्यांनी 2019 पासून पोलीस दलात सेवा बजावण्यास सुरुवात केली होती. कुपरने पुणे येथील राज्य गुन्हे अन्वेषण विभागाच्या श्वान प्रशिक्षण केंद्रामध्ये 10 महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर सांगली जिल्हा पोलीस दलात 2020 पासून गुन्हे शोधक श्वान म्हणून कार्यरत होते. कुपरने आपल्या सेवाकालात 364 घटनास्थळी भेट देऊन 13 गुन्हे उघडकीस आणण्यात मोलाचे सहकार्य केलं. 2021मध्ये जत व 2022मध्ये हरिपूर येथील खुनाच्या गुन्ह्यामध्ये तसेच आटपाडीतील घरफोडीच्या गुन्ह्यात त्याच्या दक्षतेमुळे तपासाला महत्त्वपूर्ण दिशा मिळाली होती. या गुन्ह्यातील आरोपींकडून 3.5 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. कुपरने केवळ पोलिसांना तपासात मदतच केली नाही, तर आपल्या समर्पणामुळे अनेक गुन्ह्यांमध्ये न्याय मिळवून दिला. याच कार्याची दखल घेऊन तत्कालीन पालकमंत्री माननीय सुरेश खाडे व जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून दोन वेळा सत्कार करण्यात आला होता. 7 जुलै 2025 रोजी कुपर याने अचानक जेवण करणे थांबवलं होतं. त्यानंतर त्याला तात्काळ मिरज येथील पशुवैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचार सुरू असतानाच त्याचे दुःखद निधन झाले. डॉक्टरांनी हृदयविकार हाच मृत्यूचं कारण असल्याचे स्पष्ट केलं आहे. पोलीस मुख्यालय सांगली येथे कुपर यास शासकीय इतमामात शोकसंध्या व सशस्त्र सलामी देण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पोलीस उपअधीक्षक तानाजी सावंत, निरीक्षक सतीश शिंदे, भैरू तळेकर, बाळासाहेब आलदर, पोलीस उपनिरीक्षक मोरे यांच्यासह श्वान पथक व पोलीस दलातील अधिकारी, अंमलदार उपस्थित होते. कुपर याच्या सेवेला सांगली पोलीस दलाची शतशः आदरांजली.